नमस्कार, मी ज्योतिषाचार्य हर्षद रमेश महाजन, नाशिक पंचांग करते. या चॅनलवर आपण नवीन असाल तर Mahajan Panchang हे चॅनल आपण सबस्क्राईब करायचं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा व्हिडिओ तूळ राशीच्या जातकांपर्यंत शेअर करायचा, म्हणजे त्यांना या गोष्टीची माहिती मिळेल. सुरुवातीला आपण बघूया या महिन्यामध्ये नेमके कोणकोणते राशीपालट होणार आहे. शुक्र 2 डिसेंबरला मकर राशीमध्ये जाणार आहे आणि रवी हा 15 डिसेंबरला धनु राशीमध्ये जाणार आहे. हे दोन महत्त्वाचे राशीपालट या महिन्यामध्ये होणार आहे. चला तर बघूया तूळ राशीच्या लोकांसाठी हा महिना कसा आहे. जर आपण पाहिलं तर तूळ राशीच्या लोकांसाठी हे जे ग्रहमान आहे ते सामान्य स्वरूपाचं असणार आहे. कारण रवीचा विचार केला तर रवी हा कुंडलीच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या स्थानात या महिन्यामध्ये असणार आहे. गुरुचा विचार केला तर अष्टम स्थानामध्ये गुरु आहे. मंगळाचा विचार केला तर मंगळ हा दशम स्थानामध्ये आहे, शनी पंचम स्थानामध्ये आहे. म्हणजे अशा स्वरूपाची या महिन्यातली ग्रहस्थिती असणार आहे. बघा, आठवा गुरु आपल्याला चालू आहे, त्यामुळे अनेक प्रकारच्या अडचणी किंवा मनस्ताप हे या काळामध्ये जाणवणार आहे. म्हणजे कोणत्या ना कोणत्या गोष्टीमुळे कुठे ना कुठेतरी वाद विवाद, मनस्ताप, संताप अशा प्रकारच्या गोष्टी यामध्ये घडतील. आपला स्वभाव कितीही समतोल वृत्तीचा असेल तरी सुद्धा कुठेतरी थोडासा तोल जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे शक्यतो आपण जास्तीत जास्त काळ शांत राहणं गरजेचं आहे. आपल्याला जर काही महत्त्वाच्या गोष्टी करायच्या असतील तर त्यासाठी महिन्याचा पूर्वार्ध हा जास्त चांगला आहे. या काळामध्ये आपले पैशाशी संबंधित जी काही कामं आहेत ती सुद्धा जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे आणि लवकर होताना दिसतील. नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये काही ना काहीतरी अडचणी आलेल्या दिसतील. सहकारी किंवा हाताखालची लोक कोणत्या ना कोणत्या प्रकारे त्रास देण्याचा प्रयत्न ही या काळामध्ये करताना आपल्याला दिसणार आहे.
एकंदरपणे हा महिना सामान्य स्वरूपाचा असणार आहे. या काळामध्ये शुक्र चतुर्थाते ही गोष्ट काही प्रमाणामध्ये आपल्याला चांगली म्हणता येईल. त्यामुळे थोडंसं यश आपल्याला बघायला मिळेल किंवा थोडीशी चिडचिड कमी होईल. आपल्या घरामध्ये लक्ष राहील. ज्या लोकांना घर घ्यायचं आहे त्या लोकांसाठी हा काळ चांगला म्हणता येईल. चांगल्या प्रकारचं घर या काळामध्ये होताना आपल्याला दिसेल किंवा त्या दृष्टीने प्रयत्न तरी सुरू झालेले आपल्याला दिसतील. महिन्याच्या उत्तरार्धामध्ये काही ना काही कारणाने, म्हणजे नोकरी असेल, व्यवसाय असेल किंवा इतर कुठलं तरी काम असेल, यामुळे आपल्याला प्रवास करण्याचे योग आहेत. म्हणजे या काळामध्ये काही ना काही कारणाने आपल्याला प्रवास हा करावा लागणार आहे. एकंदरपणे तूळ राशीच्या लोकांना संमिश्र स्वरूपाचं ग्रहमान आहे. त्यांनी या काळामध्ये गुरु उपासना करणं हे जास्त गरजेचं आहे. त्यासाठी दत्त मंदिरात जावं, त्या ठिकाणी दर्शन घ्यावं, 11 प्रदक्षिणा माराव्या, गुरूंनी दिलेल्या मंत्राचा किंवा दत्त महाराजांच्या मंत्राचा 108 वेळा रोज जप करावा. यामुळे आपल्याला बऱ्याच प्रमाणामध्ये फायदा झालेला दिसेल. या व्हिडिओमध्ये एवढंच, बाकीच्या गोष्टी पाहूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.